मारुती व दिलीप कोळी यांचे शैक्षणिक कार्य आदर्शवत. विजय भोजे. सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभ संपन्न. प्रशासनात मुख्याध्यापकांचे कार्य महत्त्वाचं असतं. मुख्याध्यापकांच्या कार्यक्षमतेवरच शालेय गुणवत्ता व दर्जा अवलंबून असतो. कोळी जमातीतील मुख्याध्यापकांनी अनेक शाळांमध्ये केलेलं कार्य कौतुकास्पद आहे. त्यांच्यामधीलच कुमार विद्यामंदिर नवे धानवाडचे मुख्याध्यापक मारुती देवसाब कोळी व केंद्र शाळा मजरेवाडीचे केंद्र मुख्याध्यापक दिलीप बाळू कोळी यांचे कार्य उल्लेखनीय आहे. याचा सार्थ अभिमान असल्याचं गौरवोद्गार जिल्हा परिषद कोल्हापूरचे माजी पक्षप्रतोद विजय भोजे यांनी काढले. वृंदावन मंगल कार्यालय कुरुंदवाड येथे आयोजित दिलीप बाळू कोळी व मारुती देवसाब कोळी यांच्या सेवानिवृत्ती समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक नेते भगवान कोळी हे होते. या प्रसंगी बोलताना गटशिक्षणाधिकारी भारती कोळी म्हणाल्या की, मुख्याध्यापकांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी करून शाळेचा नावलौकिक वाढवण्यात मोलाचा हातभार लावलेला आहे. यावेळी पोपटराव पुजारी, ज्येष्ठ पत्रकार दिलीप कोळी, अण्णासो शिरगावे, आप्पा बंडगर यांनी आपल्या मनोगतातून दिलीप कोळी व मारुती कोळी यांच्याविषयी गौरवोद्गार काढले. या प्रसंगी प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन सुरेश कोळी, माजी चेअरमन सुनील एडके, दिलीप पाटील, ॲडव्होकेट अरुण कल्लाप्पाण्णावर, महादेव कोळी, विनायक कोळी, रमेश शंकर कोळी, सूर्यकांत बेरड, विनायक मगदूम, महेश पट्टेकरी, रमेश कुमार मिठारे, गणपती कागे, कुमार तवंदकर, अशोक गायकवाड, मेहबूब मुजावर आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक दिलीप शिरढोणे यांनी केलं. सूत्रसंचालन विद्यासागर उळागड्डे व रियाज बांदार यांनी केलं, तर आभार अशोक कोळी यांनी मानले. Basav Kranti न्यूजकरिता कुरुंदवाड प्रतिनिधी शीतल कुडचे.